नमस्कार, शासन जरा युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्याच्या वेतनात होणार बंपर वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर समोर येत आहे, ती म्हणजे सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन त्रुटी लागू केली जाणार आहे. वेतन त्रुटी सातव्या वेतन आयोगामध्ये अनेक पदाच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आढळून आल्या होत्या. असे अधिकारी आणि कर्मचारी आपल्याला न्याय मिळावा याकरिता न्यायालयामध्ये धाव घेतली होती. न्यायालयामध्ये अशा वेतन त्रुटी असणाऱ्या पदाची मोठ्या प्रमाणात याचिका सादर झाल्याने न्यायालयाने राज्य सरकारला दिलेल्या निर्देशनानुसार वेतन त्रुटी निवारण समितीचे गठन करून सदर वेतन त्रुटी असणाऱ्या पदांचे अभ्यास करून सुधारित वेतन श्रेणीची शिफारस राज्य सरकारला करण्यात आलेली आहे. सदर शिफारशीस राज्य सरकारच्या मंजुरीनंतर सातव्या वेतन आयोगातील त्रुटी असणाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मंजूर करण्यात येणार आहे. आठवा वेतन आयोग सन दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होणार असल्याने त्या अगोदर सातवा वेतन आयोगातील त्रुटीचे निवारण केले जाणार आहे. याकरता राज्य सरकारकडे हालचाली सुरू आहे. वेतन त्रुटी निवारण समिती अहवालास कधी मंजुरी? वेतन त्रुटी निवारण समिती अहवालास आठवा वेतन आयोगापूर्वीच म्हणजे माहे डिसेंबर पंचवीस पर्यंत मंजुरी दिली जाईल, कारण दिनांक एक एक सव्वीस नंतर आठवा वेतन आयोग लागू होईल. त्या अनुषंगाने राज्य सरकारच्या वेतन त्रुटीचे निवारण ही या वर्षीच्या अखेरपर्यंत होणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, करा आणि अशाच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.